दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती ahmednagar marathi पत्रकार परिषदेच्या वतीनं साजरी करण्यात आली आहे. marathi पत्रकारितेची मुहूर्तमेढ रोवणारे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर हे पत्रकारितेपुरतेच मर्यादित नव्हते, तर ते एक बहुआयामी व्यक्तिमत्व होते. सामाजिक दायित्वाच्या भावनेनं त्यांनी पत्रकारिता केली. तसेच पारतंत्र्यात असताना देखील समाज जागृतीचं कार्य करत विधवा पुनर्विवाहासाठी त्यांचं विशेष योगदान राहिलंय, असं प्रतिपादन आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपअधीक्षक अधिकारी संदीप मिटके यांनी केलंय. marathi पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती वीस फेब्रुवारी रोजी marathi पत्रकार परिषदेच्या वतीनं साजरी करण्यात आली. ahmednagar शहरातील झेंडीगेट परिसरातील marathi पत्रकार परिषदेच्या संपर्क कार्यालयात झालेल्या अभिवादन कार्यक्रमाप्रसंगी संदीप मिटके बोलत होते. या प्रसंगी पत्रकारांच्या नाशिक विभागीय अधिस्वीकृती समिती सदस्य विजयसिंह होलम, marathi पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस मनसूरभाई शेख, जिल्हाध्यक्ष सूर्यकांत नेटके, डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हाध्यक्ष अफताब शेख, ज्येष्ठ पत्रकार भूषण देशमुख, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे महेश महाराज देशपांडे, अनिल हिवाळे, अमित आवारी, समीर मन्यार, आबिद दुलेखान, विनायक लांडे, वाजिद शेख, प्रसाद शिंदे, राजेंद्र एंडे, शबीर सय्यद, अनिकेत गवळी, अकीज सय्यद यांच्यासह पत्रकार, वृत्तछायाचित्रकार आणि माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. तर यावेळी पुढे बोलताना संदीप मिटके म्हणाले, आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना अनेक देशी भाषांसह परदेशी भाषांवर देखील प्रभुत्व होतं. भाषाशास्त्राबरोबरच विविध शास्त्रांचा देखील त्यांनी अभ्यास केला. एकविसाव्या शतकातील नीतिशास्त्र आणि छंदशास्त्र त्यांनी त्यांच्या काळात अभ्यासले आणि त्यावर पुस्तकही लिहिली. त्यांनी सुरू केलेलं दर्पण या एकाच marathi वृत्तपत्रात इंग्रजी आणि marathi भाषेत दोन कॉलममध्ये छापलं जायचं. ब्रिटिशांना भारतीयांच्या अडीअडचणी समजाव्या आणि सर्व परिस्थिती भारतीयांना समजण्याचा त्यांचा मुख्य उद्देश होता. त्यांच्या पत्रकारितेची आजच्या समाजाला गरज असल्याचं मिटके यांनी सांगितलं. तर यावेळी बोलताना महेश महाराज देशपांडे म्हणाले, बदलत्या काळानुरूप पत्रकारितेचा संदर्भ आणि स्वरूप बदलत असताना बाळशास्त्री जांभेकर यांचा वैचारिक वारसा पत्रकारांना पुढे घेऊन जावा लागणार आहे. हे विचार प्रत्येक पत्रकाराच्या मनात बिंबवण्यासाठी त्यांचं स्मरण केलं जात आहे. शहाणे करून सोडावे सकल जन हे बाळशास्त्री जांभेकर यांच्या पत्रकारितेचा प्रमुख उद्देश होता. तर व्यवस्थेसमोर समाजाच्या वेदना मांडणे हाच पत्रकारितेचा प्रामाणिक हेतू घेऊन त्यांनी कार्य केलं. तोच वारसा सर्वांना पुढे घेऊन जायचा आहे असं देखील त्यांनी स्पष्ट केलं. तर ज्येष्ठ पत्रकार भूषण देशमुख म्हणाले, अनेक शास्त्रात पारंगत असलेला विद्वान पत्रकारितेला लाभला. नव्या पिढीने त्यांचा आदर्श घ्यावा आणि पत्रकारितेची त्यांनी दिलेली मूल्य जोपासावी. बाळशास्त्री जांभेकर अनेक शास्त्रात पारंगत असलेला विद्वान पत्रकारितेला लाभला असून बाळशास्त्री जांभेकर यांचा आदर्श नव्या पिढीनं घ्यावा आणि पत्रकारितेची जांभेकर यांनी दिलेली मूल्य जोपासावी. maharashtra राज्यातील पत्रकारिता इतर राज्यांपेक्षा सकस असून ती जांभेकर यांची पुण्याई आहे. ज्ञानोदय रूपात शहरात वृत्तपत्र सुरू झाले. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून चालवले गेलेले हे वृत्तपत्र यानं पुरोगामी विचार रुजवल्याचं त्यांनी सांगितलंय. तर विजयसिंह होलम म्हणाले, आत्ताची आणि पूर्वीची पत्रकारिता यात बदल झाला असून वृत्तपत्र चालवणं कठीण राहिलंय. मात्र पत्रकार आणि वृत्तपत्र कसे असावे याचं मूल्य त्यांनी समाजासमोर ठेवलं. भारतातील प्रिंट मीडिया जगात अग्रेसर आहे. कोरोनानंतर झालेली पिछेहाट भरून निघत असून दोन हजार चोवीस या वर्षात वाटचाल करताना प्रिंट मीडियाला चांगले दिवस येत आहेत. डिजिटल आणि सोशल मीडियाच्या प्रभावाने पत्रकारितेचं स्वरूप बदलत असताना प्रिंट मीडिया हा पत्रकारितेचा पाया आहे. बाळशास्त्री जांभेकर यांचा वारसा सांगणाऱ्या पत्रकारितेचा मूळ गाभा बदलता कामा नये, हे टिकवणं सर्व पत्रकारांची जबाबदारी असल्याचंही त्यांनी सांगितलं. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सूर्यकांत नेटके यांनी केलं, तर आभार आफताब शेख यांनी मानले.
साठी आणि त्यांचा विचार बदलत्या काळामध्ये पत्रकारिता बदलत असताना, पत्रकारितेचे संदर्भ बदलत असताना, व्यवस्था बदलत असताना पुन्हा एकदा बाळशास्त्रींचं स्मरण करीत बाळशास्त्रींनी दिलेला विचार प्रत्येक पत्रकाराच्या मनात बिंब व्हावा या उद्देशानं दरवर्षी आपण बाळशास्त्रींचं स्म स्मरण करीत असतो. maharashtra पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस मनसूरभाई शेख यांच्या पुढाकारात आणि नाशिक विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य विजयसिंह होलम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष सूर्यकांत नेटके यांच्या पुढाकारात आज बाळशास्त्रींच्या स्मरणाचा, स्मृतीला अभिवादन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाला आपल्या पत्रकारांशी ज्यांचे ऋणानुबंधाचे सलोख्याचे संबंध आहेत, मित्रत्वाचं नातं आहे, पोलीस खलनिग्रहणाय सदरक्षणाय या बिरुदाचं धारण करीत ज्यांनी स्वतःची कारकीर्द सुरू केली आहे ते आपल्या सर्वांचे संदीपजी मिटके, आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेचे उपाधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली आज हा कार्यक्रम होतोय. मी जास्त बोलणार नाही, कारण बोलायला लागल्यानंतर तुम्हाला वाटेल की आता हा दोन तास थांबत नाही, तर तसं नाही. तर बाळशास्त्रींचं मोल हे आहे की ज्यावेळेस ती पत्रकारिता सुरू केली होती त्या पत्रकारितेचा एकच उद्देश होता की शहाणे करून सोडावे सकळ जन, हाच सिद्धांत बाळशास्त्रींच्या आणि पत्रकारितेच्या या उपद्व्यापाच्या मागं, या व्यापानं हा जो व्याप उभा केला, हा एक नवीन रस्ता पत्रकारितेचा त्यांनी जो सुरू केला की शहाणे करावे जन आणि व्यवस्थेच्या समोर जी काही प्रचलित काळातली जी जी व्यवस्था असेल, राजसत्ता असेल, त्या राजसत्तेसमोर समाजाची वेदना मांडणं हाच पत्रकारितेचा हेतू आहे. प्रशासनासमोर समाजाचं दुखणं मांडणं हाच पत्रकारितेचा हेतू आहे. आणि म्हणून तो हेतू आपल्या सर्वांच्या मनामध्ये राहावा आणि त्या हेतूचं स्मरण आपल्याला वारंवार व्हावं, हेच बाळशास्त्री जांभेकरांचं चरित्र आपल्याला सांगतंय. परंतु याच्या पलीकडे जाताना अजून एक सांगावंसं वाटतं की बाळशास्त्रींचं आयुष्य फार अल्प होतं. तीस बत्तीस वर्षाचं आयुष्य पोंभुर्लीसारख्या एका गावातून हे लेकरू पुढं आलं आणि स्वतः त्यांनी स्वतःच्या हिमतीवरती ज्ञानार्जन करीत पाच सहा भाषा अवगत केल्या आणि त्या भाषांच्या माध्यमातून भाषा अवगत करून भाषेचं सामर्थ्य मिळवून वेदना मांडली समाजाची. आणि म्हणून आपणही पत्रकारांनी बदलत्या काळात मग केवळ एका भाषेतल्या पत्रकारितेवरती समाधान मानू नये, आपणही आपल्या जाणीवा, आपणही आपलं ज्ञान कक्षा विस्तारित कराव्यात, बाळशास्त्रींचा आदर्श घेऊन आपण वाटचाल करावी, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हरी.
त्या स्मृतीला अभिवादन करतो. आदर्श पत्रकार कसा असावा याचं सगळ्यात मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बाळशास्त्री जांभेकर होते. महाराजांनी सांगितलं त्याप्रमाणे अनेक भाषा त्यांना होत्या, marathi, इंग्रजी असेल, पण अनेक विषय देखील त्यामध्ये त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे, लिखाण केलेलं आहे, संशोधन केलेलं आहे. भूगोल असेल, गणित असेल, खगोलशास्त्र असेल, अशा अनेक शास्त्रांमध्ये ते पारंगत होते. मुंबई विद्यापीठातले पहिले ते एकदिवसीय प्राध्यापक होते. एवढा विद्वान माणूस आपल्या पत्रकारितेला लाभला आणि ती परंपरा आजही आपण चालू ठेवलेली आहे. दोन्ही आदर्श म्हणजे नाव देखील त्यांच्या वृत्तपत्राचं दर्पण होतं. वर्तमानपत्र कसं असावं तर आरशामध्ये जसं प्रतिबिंब उमटतं, अजिबात एकही टक्का खोटी गोष्ट तुम्हाला बघायला मिळणार नाही, असं ते प्रतिबिंब असावं, हा जो दृष्टिकोन त्यांचा होता. मला वाटतं त्या सगळ्यांचं अनुकरण त्या विचारांचं असेल आजही आपण करायला पाहिजे. नव्या पिढीने तर जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टी बघायला पाहिजे, कारण काळ खूप बदलतो आहे, स्पर्धा वाढते आहे, तंत्रज्ञान बदलतं आहे. अशा वेळेस मूल्य जी आहेत ज्याच्यावर आपला हा डोलारा अवलंबून आहे, ती मूल्य आपण सांभाळली पाहिजे. आणि मला खूप आनंद होतो की मी गेली काही वर्ष, दोन तीन वर्ष बांगलादेशामध्ये जाऊन आलो, कलकत्ता किंवा आता दिल्लीमध्ये बघितलं, अनेक राज्यांमध्ये फिरल्यानंतर मला असं वाटतं की महाराष्ट्रातली पत्रकारिता ही जास्त सकस आहे, सुदृढ आहे, समृद्ध आहे, विकोप आहे. काही गोष्टी असतील आपल्याकडे पण चुकीच्या, पण त्यांच्या मानाने आपण कितीतरी चांगल्या पद्धतीने लिहितो आहोत. चांगला वाचक वर्ग, त्यांचा विश्वास आपण मिळवलेला आहे आणि ती पुन्हाही मला वाटतं या सगळ्या जुन्या काळातल्या पत्रकारांची आहे, ज्यांचा वारसा आपण पुढे नेतो आहोत. दर्पण निघालं अठराशे बत्तीसमध्ये आणि अठराशे बेचाळीसला नगरमध्ये वर्तमानपत्राची सुरुवात झाली ज्ञानोदयाच्या रूपात. ज्ञानोदय म्हणजे राईज ऑफ नॉलेज. आणि तेव्हाच्या ज्या काही अंधश्रद्धा होत्या, तेव्हाच्या काळातल्या ज्या काही वाईट गोष्टी होत्या, कुप्रथा होत्या, या सगळ्यांवर आघात करून वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याचं काम ज्ञानोदयानी पण केलं. आणि मला वाटतं नगर हे किती पुरोगामी आहे, इतरांपेक्षा किती पुढे गेलेलं आहे, हे वर्तमानपत्रांनी पण दाखवून दिलेलं आहे. या सगळ्यांसाठी आपण या सगळ्या पूर्वजांचे, पूर्वकर्मींचे आपण आभार मानूयात आणि पुन्हा एकदा एक चांगला मार्ग आपणही त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करूया. खूप धन्यवाद.
आपल्या सगळ्यांचे मित्र ज्यांनी जोरदार कमबॅक केला आहे नगरमध्ये, नगर शहरात, जिल्ह्यात होतेच, मिटके साहेब, भूषण सर, मनसूरभाई महाराज, सूर्यकांत आणि सर्व मित्रांनो, बाळशास्त्रींबद्दल आता महाराज आणि भूषण सर यांनी सांगितलंच, त्यामुळे मी ते रिपीट करत नाही. अतिशय तरुण वयात एक चांगलं उदाहरण बाळशास्त्रींनी घालून दिलं होतं. मी फक्त तेव्हाचा काळ आणि आजचा काळ कनेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. वृत्तपत्र चालवणं तेव्हाही कठीण होतं, आजही कठीण आहे. वृत्तपत्रात काम करणं तेव्हाही कठीण होतं, आजही कठीण आहे. बाळशास्त्रींनाही अगदी आठ दहा वर्षच दर्पण चालवता आला, दर्पणही त्यांना बंद करावं लागलं. परंतु वृत्तपत्र कसं असावं आणि पत्रकार कसा असावा याचं एक उदाहरण त्यांनी घालून दिलं आणि तिथपासून ही चळवळ सुरू झाली. अगदी दहा दहा बारा भाषा त्यांना अवगत होत्या. भूषण सरांनी सांगितलं तसं वेगवेगळ्या क्षेत्रातला त्यांचा अभ्यास होता आणि प्रिंटमध्ये सुरुवात त्यांनी करून दिली आणि तिथपासून मग सगळ्यांना हे मिळालं. म्हणजे पहिली ज्ञानेश्वरीची पहिली प्रत ही बाळशास्त्रींनी आपल्याला दिली, छापील स्वरूपातली, प्रिंट स्वरूपातली. आणि आज आपण प्रिंट मीडियाबद्दल जर बोललो तर त्या तेव्हा जशा अडचणी होत्या तशा आजही अडचणी आहेतच. काळ बदलत चाललेला आहे. मधल्या करोनाच्या काळात तर प्रिंट मीडिया खूपच मागे पडला होता, परंतु आता थोडं सकारात्मक वातावरण आलं आहे. कालच एक अहवाल आला, आपण वाचला असेल, त्यात बऱ्यापैकी प्रिंट मीडियात सुधारणा होईल असं दाखवलं. भूषण सरांनी जसं महाराष्ट्राबद्दल सांगितलं की महाराष्ट्रातून पत्रकारिता ही प्रगल्भ आहे, तसं पाहिलं तर प्रिंट मीडियात भारत हा देश जगात अग्रेसर देश आहे. म्हणजे म्हणजे तसं जर पाहिलं तर मीडियामध्ये पाच टक्के वाटा हा प्रिंट मीडियाचा आहे एकूण मीडिया जगातला, आणि त्यातला वीस टक्के प्रिंट मीडिया हा भारतातला आहे. एवढा स्कोप आपल्या भारतात प्रिंट मीडियाला आहे. आणि प्रिंट मीडियात सगळ्यात मोठं आव्हान जे आहे ते वृत्तपत्र निर्मितीचं आणि विक्रीचं. बाकीचे आव्हानं तर वेगळीच आहेत. सुरुवातीला व्यावसायिक गणित आपण जर पाहिलं तर हे असं गणित आहे आणि कोरोनामध्ये ते कोलमडलं होतं, परंतु आता सकारात्मक असं चित्र निर्माण झालेलं आहे की जाहिरात आणि बाकी सगळ्याच गोष्टीमध्ये ग्रोथ होत असल्यामुळं आता एक असं रिपोर्ट आला काल की न्यूज प्रिंटच्या किमती बऱ्याचशा कमी झाल्यात. म्हणजे ऐंशी हजार टन जे न्यूज प्रिंट मिळत होती, म्हणजे वृत्तपत्र छापायसाठी लागणारा कागद, तो आता पन्नास हजारावर आलेला आहे. त्यामुळं वृत्तपत्रांचा निर्मिती खर्च कमी होईल आणि त्यासोबतच जाहिरातींचं प्रमाण वाढलंय. म्हणजे एकूण देशातल्या मीडियाचा जर विचार केला तर एक लाख अकरा हजार कोटी रुपयांच्या जाहिराती यावर्षी येतील असं अपेक्षित आहे आणि त्यातल्या वीस हजार कोटीच्या आसपासच्या जाहिराती ह्या प्रिंट मीडियाला असतील. म्हणजे एकूणच प्रिंट मीडियाला यावर्षी तरी म्हणजे वीसशे चोवीसपासून चांगले दिवस येतील असं वाटतंय. त्यात त्यात गणित असे मांडलेले गेलेत की लोकसभेची निवडणूक आहे, भारतात त्याचा फायदा होतोय, काही नवीन गाड्या नवीन कंपन्यांनी मोठ्या लॉन्चिंग केलेले आहेत, त्याच्या जाहिराती मिळतील असं म्हणून बिझनेस सुधारतोय असं एकूण चित्र दिसतंय. दुसऱ्या बाजूला त्यासोबत आपली पत्रकारिता सुधारते का हाही विचार केला पाहिजे, कारण गेल्या काही दिवसात पत्रकारितेचं स्वरूप जे बदलत चाललेलं आहे, पत्रकारांची जे गळचेपी सुरू आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने आपण दर्पण आहोत का असा विचार करण्याची आज वेळ आपल्यावर आलेली आहे. म्हणजे पत्रकार की पोस्टमन अशा नेहमीच एक चर्चा होत असते, तर या सगळ्यातून मार्ग आपल्याला काढायचा आहे. बाळशास्त्रींनी तेव्हा वृत्तपत्र चालवलं, त्यांना अडचणी नव्हता, अशातला भाग नव्हता. त्या अडचणीतून मात करून त्यांनी वृत्तपत्र चालवलं होतं आणि त्याच अडचणी तशाच स्वरूपाच्या किंवा त्या स्वरूप बदललेल्या किंवा आणखी वाढलेल्या क्लिष्ट झालेल्या अडचणी आजही आपल्यासमोर आहेत. परंतु त्यातून आपण टिकाव धरून आपली पत्रकारिता पुढे नेली पाहिजेत. आज आज जे डिजिटल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचं जे चॅलेंज प्रिंट मीडियासोबत आहे, त्यासोबतच सोशल मीडियाचं जे चॅलेंज आहे तेही आपण स्वीकारलं पाहिजे. कारण शेवटी आपल्या भारतीय पत्रकारितेचा बेस हा प्रिंट मीडिया आहे आणि प्रिंट मीडिया अजूनही विश्वासार्ह आहे, लोकांचा त्याच्यावर विश्वास आहे. हा विश्वास केवळ तुमच्या आमच्यामुळं आहे, कारण आपण बाळशास्त्रींचा वारसा सांगतो, हाच वारसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. तीच विश्वासार्हता ठेवायची. व्यवसायातली चढ उतार होत राहतील, त्यानुसार वृत्तपत्र कमी जास्त होत राहतील, परंतु मूळ जो गाभा आहे पत्रकारितेचा तो बदलता कामा नये, तो टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. एवढं बोलून मी थांबतो.
पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. पत्रकार आणि पोलीस यांचं नातं हे चांगलं असणं हे समाजाच्या दृष्टीने खूप आवश्यक आहे. आज बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती. बाळशास्त्री जांभेकर यांची ओळख जरी आपण एक पत्रकार म्हणून करत असलो तर त्यांचं व्यक्तिमत्व हे अतिशय बहुआयामी असं होतं. marathi, हिंदी, संस्कृत, गुजराती, कन्नड, तेलुगू एवढेच नव्हे तर फ्रेंच, पारसी, लॅटिन अशा सर्व भाषांमध्ये ते पारंगत होते.
त्यांचे फ्रेंच भाषेमधलं त्यांचं असलेलं ज्ञान आणि पारंगत्व पाहून त्यावेळेला फ्रान्सच्या राजाने त्यांचा सन्मान केलेला होता, एवढं ते फ्रेंच भाषेमध्ये पारंगत होते. फक्त त्यांना भाषाशास्त्राचंच नॉलेज होतं असं नाही, तर त्यासोबतच रसायनशास्त्र असो, पदार्थविज्ञान असो, भौतिकशास्त्र असो, ह्या विषयांमध्ये त्यांचं अतिशय असं उल्लेखनीय असं काम होतं. त्यामुळे त्यामुळे ते पत्रकार असतानाच तत्कालीन सरकारने त्यांची कुलाबा वेधशाळेचे संचालक म्हणून नियुक्ती केलेली होती. एवढं त्यांचं सखोल नॉलेज होतं. हे असतानाच त्यांनी वेगवेगळ्या विषयांमध्ये, म्हणजे आजही आपल्याला जे विषय नवीन वाटतील, नीतिशास्त्र असो, छंदशास्त्र असो, हे विषय आजच्या काळात एकविसाव्या शतकात आपल्याला नवीन वाटतील, त्यांनी त्यावेळेला त्या विषयांमध्ये पुस्तकं लिहिलेले आहेत. एवढं वेगवेगळ्या विषयांमध्ये त्यांचं नॉलेज होतं. पत्रकार म्हणून काम करत असतानाच आपण समाजाचा एक घटक आहोत, समाजाचा आपण काहीतरी दा दायित्व लागतो, ह्या उद्देशाने त्यांनी जे जे काही दर्पण पहिलं वर्तमानपत्र सुरू केलं, त्यामध्ये आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की दर्पण हे दोन कॉलमचं दैनिक होतं. त्यामध्ये ते इंग्रजी आणि marathi एकाच वेळेला दोन्ही भाषांमध्ये ते छापत होते दर्पण. त्यांचा उद्देश असा होता की इंग्रजी छापण्यामागे की ब्रिटिशांना नेमके आपल्या अडीअडचणी काय आहेत भारतीयांच्या ह्या कळाव्यात, आणि त्याच वेळेला जगामध्ये नेमकी आजची काय परिस्थिती आहे हे भारतीयांना कळावं, ह्या उद्देशाने त्यांनी एकाच वेळेला दोन्ही भाषेतलं दोन कॉलमचं दैनिक सुरू केलेलं होतं. त्यांनी हे करत असतानाच पार पारतंत्र्याची आपली परिस्थिती नेमकी काय आहे, त्यामध्ये आपल्याला लोकांमध्ये जागृती कशी करता येईल याकरता देखील प्रयत्न केले. समाजातील तत्कालीन परिस्थितीमध्ये असलेल्या ज्या मोठ्या समस्या होत्या, विशेषतः विधवा पुनर्विवाह, यामध्ये त्यांचं काम हे अतिशय वाखाणण्याजोगं असं आहे. अशा या बहुआयामी व्यक्तिमत्वाला माझ्याकडून कायमच प्रमा प्रणाम आणि थांबतो. जय हिंद.
पत्रकार समाजसुधारक बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आली. उपस्थित असलेले आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपाधीक्षक संदीपजी मिटके, सर्व मान्यवर पत्रकार बंधू, आपण सर्वजण या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपले सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी अकिज सय्यदसह Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.